नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण नवरात्रीमध्ये देवीच्या घटावरती जी कडाकण्याची माळ बनवली जाते ती कडाकणी कशी बनवायची आणि यासोबतच यापासून माळ कशी तयार केली जाते हे इथं आज आपण पाहणार आहोत. तर इथं मी काय केले, एक वाटीभर पाणी गरम करायला ठेवले, त्यामध्ये एक चमचाभर गूळ घातलेला आहे आणि हे गूळ आपल्याला वितळवून घ्यायचं आहे, फक्त विरघळवून घ्यायचं आहे. या गुळाचा आपल्याला पाक बनवायचा आहे एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर इथं गूळ आपला विरघळलेला आहे, तर हे पाणी आता थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. तर इथं आपल्याला पीठ मळायचं आहे. तर एक वाटीभर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यासोबतच आपली कडाकणी छान कुरकुरीत होण्यासाठी इथं 2 चमचे बारीक रव्याचा वापर करायचा आहे. बारीक रवा जरूर घाला, यामुळे आपली कडाकणी जी आहे ती खूप छान अशी बनतात. सोबतच चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. यामध्ये मीठ घालून झाल्याच्या नंतर यामध्ये थोडीशी चिमटभर हळद घालायची. हळदीने आपल्या कडाकण्याचा कलर जो आहे तो खूप छान आणि मस्त येतो. तर हळद इथं मी घातलेली आहे. यासोबतच यामध्ये आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने 2 चमचे गरम तेलाचं मोहन घालायचं आहे, म्हणजे ही कडाकणी आपली छान कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतात. तर तेलाचं मोहन घातल्यानंतर छान हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचे. जर तेलाचं भाजणार असेल तर तुम्ही चमच्याने हे मिक्स करा, हात भाजणार नसेल तर हाताने मिक्स केलं तरीही काही हरकत नाही. तर तेलाचं मोहन जे आहे ते सर्व पिठावरती अशा पद्धतीने छान असं चोळून घ्यायचं आहे आणि नंतर मग यामध्ये जो आपण गूळ वितळवून ठेवलेलं पाणी होतं ते पाणी अशा पद्धतीने घालत जायचे. तर आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालायचे आणि या पिठाचा आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे, पीठ हे आपल्याला घट्टच मळायचं आहे, कारण आपली कडाकणी ही कुरकुरीत आणि खुसखुशीत झाली पाहिजे त्यासाठी. तर इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे छान असं आणि हे आता झाकण ठेवायचं आहे या पिठावरती आणि एक 10 मिनिट हे पीठ आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. याचं कारण असं की आपण यामध्ये रव्याचा वापर केलेला आहे, रवा भिजला पाहिजे छान, त्यासाठी इथं 10 मिनिट हे ठेवणं कंपल्सरी आहे. तर 10 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि नंतर एक वेळेला हाताने 1 मिनिटभर किंवा 2 मिनिट अशा पद्धतीने हे पीठ छान असं मऊ करून घ्यायचे. म्हणजे जो रवा फुगलेला असतो तो गव्हाच्या पिठामध्ये छान असं मिक्स होतो आणि दोन्ही हे जे पिठं आहेत ते छान एकजीव होतात. म्हणून अशा पद्धतीने हे छान असं मळून घ्यायचं आहे मुरल्याच्या नंतर आणि याचे आपल्याला सुपारी एवढे छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने याचे छोटे छोटे गोळे बनवायचेत आणि नंतर या गोळ्याला आपल्याला हातावरती घेऊन अशा पद्धतीने गोल गोल करायचं आहे आणि मग याचा आपल्याला उंडा बनवायचा आहे. तर एवढंच हे सुपारी एवढंच पीठ घ्यायचं आहे, जास्त पीठ घ्यायचं नाही, कमी घेतलं तरीही चालेल. आता याची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. याला आपल्याला तेलाचा किंवा सुक्या पिठाचा वापर करायचा नाही आहे लाटण्यासाठी. यासाठीच हे पीठ जे आहे ते मळते वेळेला घट्ट असा गोळा याचा मळणं गरजेचं आहे. तर पाहू शकता इथं अशी याची आपल्याला छान अशी पुरी लाटून घ्यायची. तर शक्य होईल तेवढी ही पातळ पुरी लाटण्याचा प्रयत्न करायचा आहे. पातळ लाटली तर आपली पुरी जी आहे ती फुगत नाही आणि छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी अशा प्रकारची बनते. तर पाहू शकता अशा प्रकारची याची आपल्याला पुरी लाटून घ्यायची.
आणि नंतर मग याला आपल्याला छिद्र पाडायचे. तर छिद्र पाडण्याची दोन कारणं असतात. एक म्हणजे याला आपल्याला माळ बनवायचे, त्यासाठी यामध्ये धागा ओवला जातो आणि दुसरं म्हणजे ही पुरी जी आहे ते पूर्ण टम्म फुगू नये यासाठीही याला अशा पद्धतीने छिद्र पाडणं जे आहे ते गरजेचं आहे. तर तुम्ही याला काटा चम्मचने पाडू शकता किंवा अशा पद्धतीने टूथपिकने पाडू शकता. आमच्याकडे अशा पद्धतीनेच काडीने किंवा अगरबत्तीच्या काडीने याला वेज पाडले जातात. त्यासाठी इथं मी असं 5 किंवा 7 असे वेज पाडून घेतलेले आहेत. तुम्ही काटा चम्मचने पूर्ण पुरीला पाडलं तरीही काही हरकत नाही. तर सेम अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला लाटून पातळ अशा लाटायच्यात, एवढं फक्त लक्षात ठेवायचं. म्हणजे आपली पुरी जी आहे म्हणजे जे कडाकणं आहे ते छान कुरकुरीत अशा प्रकारचं बनतं. तर इथं छान असं पातळ लाटून अशा पद्धतीने वेज पाडून घ्यायचेत. तर सर्व कडाकण्यांना वेज पाडणं हे गरजेचं आहे, एवढं लक्षात ठेवायचे. तर इथं मी सर्व अशाच पद्धतीने लाटून वेज पाडून घेतलेले आहेत. तर आता ही आपल्याला तळून घ्यायचे. तर तेल गरम केलेलं आहे, तेल चांगलं गरम करायचे आणि त्यामध्ये एक एक कडाकणे अशा पद्धतीने टाकून घ्यायचेत आणि छान खरपूस रंगावरती हे तळून घ्यायचेत, म्हणजे याला छान कुरकुरीतपणा येतो, एवढं लक्षात ठेवायचं फक्त. तर छान असं आलटून पालटून मध्यम गरम तेलावरती हे आपल्याला मस्त असं गोल्डन कलर येईपर्यंत छान कुरकुरीत असं तळून घ्यायचं आहे. जेवढा ते वेळ आपण तळण्यासाठी देऊ तेवढं हे छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा पद्धतीचं बनतं. तर पाहू शकता कलरही याला हळूहळू छान असा यायला लागलेला आहे. कलर येण्याचं कारण 3 आहेत. एकतर आपण गूळ घातलाय, हळद घातलेली आहे आणि तळते वेळेला हे छान मस्त असं तळायचं आहे. या तिन्हीमुळे आपल्या या कडाकण्याचा कलर जो आहे तो खूप छान मस्त असा येतो. तर इथं अशाच पद्धतीने जी बाकीची सर्व कडाकणे आहेत ते अशाच पद्धतीने तळून घ्यायचेत. तळण्यासाठी कुठलीही गडबड करायची नाही, एवढं लक्षात ठेवायचे, कारण जेवढा वेळ आपण तळण्यासाठी आरामात देऊ तेवढ्या वेळात ही आपली कडाकणी जी आहे ती छान खुसखुशीत अशी बनतात. तर पाहू शकता अशाच पद्धतीने हे छान अशी खमंग आणि गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत अशा पद्धतीने ही तळून घ्यायचेत. प्रत्येक कडाकण्याचा कलर हा असाच मस्त असा गोल्डन येतो. तर पाहू शकता हळदीचा कलरही हलकासा येल्लो येतो आणि गुळाचा कलरही यावरती छान असा उतरतो. तर अशाच पद्धतीने सर्व कडाकणे आपल्याला छान कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचेत. मस्त अशी आपली कडाकणी तयार झालेली आहेत. आता यापासून माळ कशी बनवायची हे इथं मी दाखवत आहे. तर जे आपण वेज पाडलेले होते त्याला त्या वेजातून अशा प्रकारे धागा ओवून घ्यायचा आहे. तर ही वेज यासाठीच पाडले जातात की धागा ओवण्यासाठी हे आपल्याला सोपं जावं, कारण हे खुसखुशीत झालेले असतात. नंतर याला जर वेज पाडायला गेलं आपण तर ते तुटतात, म्हणून अगोदरच याला अशा पद्धतीने वेज पाडलं जातं. आपले पूर्वज जे होते ते फार हुशार होते, त्यांचीच ही आपली परंपरा आहे. तर अशा पद्धतीने यामध्ये धागा ओवायचा आहे या वेजामध्ये आणि एकावरती एक हे अशा पद्धतीने ओवून घ्यायचे. तर काय करायचं आहे, थोडं थोडं 2-4 बोटाचं अंतर यामध्ये सोडायचं आहे दोन्ही कडाकण्याच्यामध्ये आणि नंतर मग याला गाठ बांधून घ्यायचे. आमच्याकडे अशाच पद्धतीने याची माळ बनवली जाते. प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. माझ्या घरची जी पद्धत आहे ते मी इथं तुम्हाला दाखवत आहे. कारण घटावरती आपण 9 दिवस माळ लावलेली असते, तशाच पद्धतीने ही कडकण्याची माळ ही लावली जाते. 7व्या दिवशीपासून ही माळ कधीही लावली जाते. याचं काही फिक्स नसतं की या दिवशीच लावायची अशी. 7वी माळ ज्या दिवशी आपण घटावरती लावतो त्या दिवशीपासून 8वी 9वी माळ असते. तर ह्या 2-3 दिवसामध्ये ही कडकण्याची माळ जी आहे ती कधीही बनवली जाते आणि कधीही आपल्या देवाला किंवा घटाला सार्वजनिक जो देवी असते तिथे पण आपण ही लावू शकतो. तर अशा पद्धतीने याची ही जी माळ आहे ती मी बनवत आहे. माझ्या घरी तर घट नसतो, पण ही कडाकण्याची माळ जी आहे ती प्रत्येक घरामध्ये बनवली जाते. घट नसला तरी ही माळ बनवून देवाला किंवा देवघर जे असतं आपला त्याला ही लावली जाते. तर अशा पद्धतीने ही प्रत्येक घरामध्ये बनवली जाते, आवर्जून बनवली जाते, हे मात्र आहे. तर एक एक कडाकणं लावून अशा पद्धतीने याच्या गाठी बांधत जायच्यात आणि 5, 7, 9, 11 अशा संख्यामध्ये हे कडाकणे जे आहेत ते एका माळेमध्ये लावले जातात. तर ही विषम संख्या अशा पद्धतीने ही माळ जी आहे ती बनवली जाते विषम संख्या घेऊन. तर तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या घरच्या परंपरेनुसार यामध्ये तुम्ही या कडाकण्याची संख्या जी आहे ती कमी जास्त करू शकता, पण अशा पद्धतीने ती बनवली जातात. 5 पासून सुरुवात केली जाते ते 11पर्यंत तुम्ही कितीही कडाकणे यामध्ये लावू शकता. तर इथं मी घट नाही आहे माझ्याकडे, तर माझ्या देवाच्या इथे अशा पद्धतीने हे मी लावलेलं आहे. तर कसं वाटलं आजची ही कडाकणी बनवण्याची पद्धत कमेंट नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब.